गर्लफ्रेंडची छेड काढली म्हणून हत्या नागपुरातील तहसील पोलीस स्टेशन हद्दीत अग्रसेन चौकात परवा रात्री एकच खळबळ उडाली जेव्हा आपल्याच मित्राच्या मित्रा डोक्यावर दगड मारून खून केल्याची घटना समोर आली अनुराग आणि शैलेश होशंगाबाद सेंट्रल जेलमध्ये भेटले होते तेव्हापासून या दोघांमध्ये मैत्री होते मागील पाच ते सहा वर्षापासून हे दोघे नागपुरात राहत होते सोनू मरुजकोले ही अनुराग सोबत लिबिन मध्ये राहत होते आणि शैलेश तिची छेड काढतो अशी माहिती अनुरागला मिळालेली होती या गोष्टीचा राग मनात धरून अनुरागने परवा रात्री शैलेशचा काटा काढला परवा रात्री अग्रसेन चौकात शैलेश अनुरागला भेटायला आला असता तेव्हाच अनुरागने दगड शैलेशच्या छाती आणि डोक्यावर मारून त्याला के रक्तबंबाळ केलं पोलिसांनी माहिती मिळताच पोलिसांनी शैलेशला रुग्णालयात पाठवलं डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केला पोलिसांनी हत्येचा तपास करत आरोपी अनुराग बोरकरला जेरबंद करत, करत पुढील तपास सुरू केला मृतकाळ्याच्यामधला शैलेश उर्फ अण्णा हिरालाल राहणार हा सिहोर आहे जो आरोपी आहे त्याचं नाव आ, आ, एक, आ, आ, अनुराग अनुरागोडा सुनील बोरकर असं आहे आणि हे लोक सगळेजण कचरा वेचणे आणि फुटपाथ वर राहून अशा प्रकारचे काम करतात अजून एक सोनू मरज कोल्हे नावाची जी महिला आहे ती पण कुठेकरी आहे सोनू मराज कोल्हे हिच अनुराग बोरकर याच्या सोबत लग्न झालं तर किंवा पती सारखे ते राहत होते आणि त्याशिवाय मृतक शैलेश उर्फ अण्णा ह्याच्यासोबत सोबत पण संबंध होते मृतक शैलेश अण्णा तिला विनाकारण हात लावतो आहे तिकडे शरीराला असं त्याच्या रागावरनं आरोपी अनुराग उर्फ घोडा यांनी मृतकाला दगडानी दगड पंचामध्ये घालून आणि त्या दगडांनी गोपणासारखा वार करून त्याच्याशिवाय मोठा दगड त्याच्या डोक्यात घालून त्याला गंभीर जखमी करून जीवानीशी ठारलेले आहे मृतक आणि आरोपी यांचा जो नेहमीचा मित्र आहे अरुण पवनीकर हा पण घटनेच्या वेळेस तिथेच होता त्यांनी जेव्हा ह्या लोकांचं भांडण आणि मारामाऱ्या बघितल्या तेव्हा घाबरून जाऊन त्यांनी तिथे जवळ असलेल्या एसबीएस लॉजचा जो मॅनेजर आहे फिर्यादी राकेश सबळ त्याला जाऊन सांगितले की हे लोक इथे मारामारी करत आहेत आणि आरोपी हा जखमीला खूप जोरजोराने दगडानी मारतोय पोलिसांना बोलवा त्यावरनं राकेश सभारीने त्याच्याजवळ असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याचा फोनवर फोन करून माहिती दिली त्यामुळे हा जो अनुराग घोडा सुनील वर्कर त्याला अटक करण्यात आलेला आहे यामध्ये जे महिला आहे मैदानाचे आरोपी आहेत यांच्या दोन्ही ओळख आहे मृतक आणि जो आरोपी आहे हे दोघ होशंगाबाद येथील कारागृहात त्यांची भेट झाली झाली होती होती मैत्री आणि जेव्हा जो मृतक आहे तो मागील पाच सहा वर्षापासून नागपुरात आलेला होता तेव्हापासनं आरोपी आणि मृतक हे सोबत उठत बसत होते मैत्री होती त्यांची आणि जी महिला आहे सोनू मरस दोघांच्या सोबत पण राहत होती त्यांची मैत्रीणच होती आणि अनैतिक संबंधाच्या रागातन ह्या ही घटना घडलेली आहे लोकनायक न्यूज